तर अशा पद्धतीनं आमच्या का इथं सीताफळीचं झाड लावलेलं होतं, आम्हीच लावलेलं होतं, पण त्याला हे येल अचानक उगवलाय पारशा दोडक्याचा आणि त्याला हे दोडके लागले. त्या दिवशी मी दोन दोडके काढलेत.
तीन तीन.
हां, त्या दिवशी तीन काढलेत आणि कुणी पण नेईन. आणि आता आमच्या घरात तोडणार आहेत ना हे, त्याच्यामुळं मग आता <laughs> तर लावलेलं म्हणजे हे पण तुटणार आहेत झाडं बिडं. तर माझ्या लेकराला आज मी काय याची भजी देणार आहे, कारण पारशा दोडक्याचे चांगले असतात आरोग्यासाठी म्हणून. आता त्याला कट करतात कात्रीनं फित्रीनं, पण आपल्याकडं नाही ते. तर हे तीन हे की नाही इकडे.
चोरी आहे.
हा, इकडे.
हां.
तो का, हा तर लय मोठा झालाय.
वा.
है की नाही?
ये छोटा.
कोणता?
ह्यो.
हे? नाही, हा लय छोटा आहे ना.
हो, का? काढ बा आता परत एकच मोठा होईन पुन्हा, मग दुसरे छोट्यालेच राहतील, येते ना.
कडू लागन नाही का?
नाही, कशाला कडू लागन? घे, कवळा छान लागतो. बस चल.
हा, ये. कोथिंबीर पण आलेली रे. धने टाकले होते मी. पुदिना लावली होती, धने टाकले होते. ह्या धने आहे की नाही? ही लिंबूनी येईच नाही लय वर्षापासून. आता आता हिला आगारे आले होते. ही लिंबूनी पण लावली होती आणि त्या चिमण्याला पाणी ठेवतो त्या भगुण्यामध्ये. चिमण्या आता ह्याला पाणी घालायला की चिमण्या जाते तिकडून, मग त्या भगुण्यात पाणी ठेवतो चिमण्याला, पित्यात आता त्यात न्हात्यात, त्या आंघोळ्या करत्यात. आणि ह्या लिंबुनीला आता आगारे फुटले. तर आता मी घर बांधल्याच्या नंतर तिकडे आम्ही छोटंसं असं करणार आहेत, असं छोटंसं जिथं झाडं थोडेसे लावायचे, मला येलं बिलं लिंबुनी लावायची, कढीपत्त्याचं झाड लावायचं, पुदिना लावायची, पुन्हा दोन चार वांग्याचे झाडं लावायचे. आणि म्हणजे सावली पडायला थोडंसं बाहेर बसल्या, बाहेर अंगणी बसते ना माणूस, तसं करणार आहे. तर आता हे सगळं आमचं तुटणार आहे. हे बघा, सीताफळं ह्यावर लागले, अवकाळी फळं हे लागले. आता होऊन गेला दिवाळीचा हे शेवगा होता इथं.
शेवगा.
तर हे असं होतं आमचं पटांगण होतं, जमीन सरकारीच होती ही सगळी. पटांगण होतं तिकडं. ते हे पण होते, कशाची पानं, आळूचे पानं, पोतीचे पानं, ते पण होते. आम्ही नाही खात खात नव्हतो कधी. तर अशा पद्धतीनं आज आजीची भजी करणार. पारशी दोडके चांगले भजे असते ते.
चल.
याच्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि जिरे टाकले, त्याची पेस्ट केली आणि बेसन पीठ आणि हे दोडके. अशा पद्धतीनं हे कुणी अगोदर पिठाची पेस्ट करते, नंतर दोडके करते. त्याच्यात लागते सगळं मीठ हे ते. आणखीन मीठ पीठ टाकायचं, मीठ टाकलेलं आहे. अरे मी व्हिडिओ करते नारायण. काही लोक का हे असं बुडवतात, म्हणजे पीठ वेगळं करतात आणि हे बुडवतात. त्याच्यामुळं मी हे असंच, म्हणजे जास्त हे करायचं नाही, फक्त त्याला कमी पीठ लावायचं.
आणि तू कसं करतेस? नाही जास्त लावायचं.
नाही लावायचं जास्त.
मला आवडते.
तुलाच आवडते म्हणून मी नाही करायला, मला आवडते म्हणून करायला.
लयच अवघड आहे तुला. तुला आवडतं मग करायचं मग मी.
अशा पद्धतीचे हे दोडक्याचे, पारशी दोडक्याचे भजे. नवं घर झालं की सगळं नवं नवं घेणार आहे. आता काय करावं, हे की नाही? नारायण, पालक भाजी होती ना थोडी, त्याच्यात ओवा टाकला, आपला अद्रक नाही, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, लाल तिखट, थोडं हळद, मीठ. नारायण, झाऱ्या दे रे. नारायण, झाऱ्या दे ना इकडं. हे जास्त पिठात नाही हे करायचे, म्हणजे पीठ जास्त दोडके असे बुडवून नाही करायचे. झाऱ्या दे ना इकडं ते. नटू, उठ लवकर, शाळेला उशीर होईल. उठली का?
याला म्हणते पहिला घाणा.
नाटक
पालकचे पानं दे बरं जरा. पालक मला अशी खाऊ वाटत नाही. मला दोडक्याचं भरीत पण करायचंय जरा. पोरीला सुकं भाज्यात द्यायचंय.
तोंड धुवू काय
हा, गरम गरम छान लागते. तोंड धुवून तू नारायण.
पालक नंतर घेतो.
दे ना पालक, बुडवते जरा दोन चार पानं.
पालक एक बाजार तर मी सगळा केलता ना.
होती ना पालकाची भाजी?
पालकाची भाजी होती, ते हे आहे.
धुवून देते.
खराब आहे का माहित नाही. चांगलं आहे.
हा, धुवून दे ना. याच्यात जास्त हे नाही करायचं, काय म्हणतात ना, असं पीठ पातळ नाही करायचं. हे दोडक्यातच पीठ कालवायचं. अगोदर दोडके घ्यायचे, त्याच्यावर सगळं मिश्रण करायचं आणि ते कालवायचं. त्याच्यात का याचं भरीत करणार आहे, कारण जास्त व्हायला म्हणून ह्याचं भरीत करायचं सुकं. हे जरा परतायचे तेलात मीठ हळद टाकून, नंतर हिरवी मिरची वगैरे कांदा असं टाकून ते करायचं भरीत. तर हे आता भजी करणार आहे माझ्या घरच्या दोडक्यांचे. आमच्याकडे लय राडा असते. हे सरकारी घर आहे आमचं. गेल्या कित्येक वर्षापासून मी या घरात राहून समाजकार्य करते. यावर्षी नारायण, माझ्या दिराला पण आवडते ते.
असं आमच्या मागे एवढा राड आहे ना आता. आज खडी, परत ते मुरूम, आज लोखंड येणार आहे घराचं. तर ते सगळं करत करत, हे करत ते करत आम्ही दोघंच जण आहेत हे करायला. रात्री मला फार उशीर झाला आहे. एका बलात्काराच्या प्रकरणात गेले होते तिकडे. रात्री मला 8-9 वाजले, कारण सकाळपासून मी घराचं कामात होतो. नंतर दुपारून आम्ही फील्डवर गेलात. जास्त सकाळ दुपार असं आमच्या मागं आहे आता. नटा बाय, तुला भजे केलेत गरम गरम, चल उठ लवकर. मला खोकला लागलाय, पण मी तुमच्यासाठी केले बरं का. हो ना रे, मी खाते, मला दम नाही निघत. <laughs> याच्यात ओवा वगैरे असं दिसतंय बघा. थोडी हिरवी कोथिंबीर टाकली हे की नाही, कसले मस्त झालेत ना. काही ठिकाणी याला गलके म्हणते तर, हे की नाही, दोडके म्हणते तर, घोसाळे म्हणते तर, आमच्याकडे दोडके, पारशी दोडका म्हणतो त्याला. अशा पद्धतीने. तोंड धुतलं?
काय दोन पालक धुतले ना.
पालक धुतले. नारायण भांडे करून दिले मला.
आणि
आणि आज पालक पण धुवून दिले. मला येत नाही पण असंच ऐकू ऐकू, बघू बघू. कधी लहानपणी नाही भेटलं खायला, शिळं पातं खायचं, भाकरी कालवण, ठेसा भाकर, मटण, झिंगे बोंबील एवढंच काय तर. सणा टायमाला माय नुकती करायची आणि वळलेले लाडू गव्हाच्या पिठाचे, त्याच्या व्यतिरिक्त गव्हाच्या करंज्या केल्या तर करायच्या. काय पदार्थ माहीत होते. असं असतं गरिबीचं. काय म्हणतात ना, श्रीमंती जळतीन तुपात तळतीन, गरिबी जळतीन तेलात तळती, असं असतं ते.
नारायण तोंड धुईला लागले. अशा पद्धतीनं आता हिरव्या पालक पण टाकणार त्याच्यामध्ये, पालकाची भजी पण एकत्रच करणार आता, कारण असं पालक खावटत नाही मला. कारण मला डॉक्टर म्हणले हिरव्या हर्ब्स खा म्हणून. कारण का तुम्हाला सांगते, मला पाळीमध्ये अडचण येऊ लागली, म्हणजे छात्या दुखणं जास्त पाळीमध्ये. आणि ही पाळीमध्ये छात्या दुखणं थोडं थोडं नॉर्मल असतं असं म्हणते, परंतु जास्त जर छात्या दुखत असतात तर तुम्ही पालेभाज्या खात नाहीत असं त्याचं हे होतं. त्याच्यामुळे पालेभाज्या जर आपण खाल्ल्या नाही तर आपल्या छात्या दुखतात पाळीमध्ये. त्याच्या अगोदर 8-15 दिवसांनी, म्हणजे पाळी यायला 8-15 दिवस राहिले त्याच्या अगोदरच आपल्या छात्या दुखतात. त्याच्यामुळे हिरव्या पालेभाज्या खायच्यात असं मला सांगितलं आणि म्हणून म्हणजे गायनॉकॉलॉजिस्टनं सांगितलं. आणि म्हणून मी काय करते की मला अशा भाज्या, पालक भाजी आवडत नाही खायला, तर मग मी तसं खाते. तर ही एक तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगितली मी याच्यामधून. चला, खूप मोठा व्हिडिओ झाला आता. Thank you.